आज आपण अगदी बाजारात मिळतात तसेच खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे समोसे घरी कसे बनवायचे ते बघतोय. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला तर खरंच खूप छान होतात. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. सर्वात अगोदर आपण समोस्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊ. मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमच मीठ आहे, एक चमचा बेकिंग पावडर आहे. बेकिंग पावडरमुळे समोसे हे खुसखुशीत होतात. दोन चमचे साजूक तूप आहे. तूप मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. समोसासाठी पीठ थोडंसं घट्टच पाहिजे, जास्त मऊ करू नका. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे जास्त खुसखुशीत होतात. पीठ मळल्यानंतर दहा मिनिट आपण साईडला ठेवणार आहोत. आता आपण भाजी बनवू. इथे मी चार ते पाच बटाटे हे उकडून घेतलेले आहेत, त्यांची साल काढून घेत आहे. साल काढल्यानंतर याला मॅश करून घ्यायचं आहे. थोडे जाडसर ठेवायचे म्हणजे भाजी छान लागते. आता भाजीसाठी एक कढई घेत कढई घेतलेली आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण मसाला बनवू. त्यामध्ये मी चार चमचे धने, दोन चमचे जिरं आणि एक चमचा सौंफ आहे. छान भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. आता आपण भाजी बनवून त्यासाठी दोन चमचे तेल आहे, तयार केलेला मसाला टाकायचा, त्यामुळे खूप छान समोस्याला चव येते. लसण, हिरवी हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट आहे, छान भाजून घेणार. आता उकडलेले बटाटे टाकणार आहोत. यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला आहे, मीठ चवीनुसार, आमचूर पावडर आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर चिमूटभर साखरसुद्धा टाकू शकता यामध्ये. भाजी आपली तयार आहे. एक वेळेस मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा. एका प्लेटमध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि लिंबाचा रस. आता आपली भाजी तयारच आहे. समोसे बनवून त्यासाठी आपलं हे पीठ आपण जे मळलं होतं, दहा मिनिट साईडला ठेवलं होतं, छान असं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लेअर पण दिसत आहेत यामध्ये. याच्या छोट्या छोट्या अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. समोसे तुम्हाला खूप मोठ्या साईजचे बनवायचे असतील तर यात चकती थोड्या मोठ्या हव्यात, कारण एका चकतीपासून दोन समोसे तयार होतात. याच पद्धतीने सर्व चकती करून घेणार आहोत. आता आपण ही पारी लाटून घेऊ. अशी लांब लंबोकर लाटून घ्यायची आहे पारी. याच्या दोन भागामध्ये असं कट करायचं आहे. परत थोडंसं लाटणार आहोत. पातळ जास्त जाडसर पण नको आणि जास्त पातळ पण नको आहे आपल्याला. आता याचा आपण समोसा बनवून घेऊ. या दोन जे भाग आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत.
आणि असं हाताने असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे तेलामध्ये सुटणार नाही. कोन तयार आहे आपला. वरचा जो भाग आहे थोडासा जाडसर आहे, त्यामुळे खस्ता असे समोसे लागतात तळल्यानंतर. यामध्ये चम्मचभर भाजी टाकलेली आहे. पॅक करून घेणार आहोत. सर्व कडा नीट पॅक करून घ्या म्हणजे तेलामध्ये सुटणार नाहीत. मुरटसुद्धा घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तेल गरम आहे, गॅस हा मीडियमच ठेवायचा. फुल गॅसवरती समोसे अजिबात तळू नका, नाहीतर काय होईल, तेल खूप गरम असेल तर तेलामध्ये टाकल्याबरोबर समोसे लालसर होतात, त्यांना असे फोडसुद्धा येतात, दिसायला पण छान दिसत नाहीत आणि खुसखुशीत पण होत नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवरतीच हे समोसे आपण तळून घेणार आहोत. पंधरा मिनिट तरी लागते वेळ. समोसे छान असे फुगत आहेत, याचा रंगसुद्धा बदलत आहे हळूहळू. याच पद्धतीने सर्व समोसे बनवून तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे तो. छान तळलेले आहेत. आता तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. गरमागरम समोसे तुम्ही चटणी किंवा सॉस बरोबर सर्व करू शकता. आणि हिरवी मिरची तळलेली खूप छान लागते चवीला. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून.